हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. इथं बघा आम्ही चाललोय फिरायला. कुठं चाललोय हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला भेटेल. व्हिडिओ स्किप न करता बघा. इथं आमची गाडी आम्ही बोलवली ती आली. इथं बघा गाडीत बसलो आम्ही. इथं आद्या आणि मी, आद्याचं चाललंय खेळायचं. आद्या किती खुश झाले बघा. आद्याचा dance करायचा चाललाय मधून अधून. इथं बघा हाय करते कशी. कुठे चाललोय हे न स्किप करता बघा नक्कीच तुम्ही पण. इथं बघा फायनली आम्ही पोचलो या ठिकाणी. आद्या पण इथं हाय करते बघा. चला तर मग हे बघा कोणतं ठिकाण आहे. तुम्हाला पण माहिती असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा हे कोणतं ठिकाण आहे. आद्याला ते तर खूपच छान वाटले बघा. आणि इथं पुढं बघा, हे बघा इथं किती साप आहेत बघा. नक्कीच स्किप न करता बघा किती साप आहेत बघा इथं. हे बघा. चला मग अजून एका ठिकाणी जाऊ आपण. हे इथं इथं पण साप आहेत बघा. बापरे केवढा मोठा साप आहे बघा. बघून बाहेरून बघूनच भीती वाटते बघा किती. आद्या हाताने दाखवते. हे बघा इथं पण मगर आहे, मोठी मगर. आद्या हाताने दाखवते बघा, तिला बरोबर दिसली. हे बघा अजून एका ठिकाणी चला. इथं इथं काय आहे बघा नक्कीच. इथं घोरपड आहे, घोरपड हे बघा. आणि इथं अजगर, छोटा अजगर आहे बरं, हा छोटा अजगर आहे. ह्याच्यापेक्षा मोठा अजगर आहे अजून एक. हे बघा मोठा अजगर, बापरे किती मोठा आहे बघा. आद्या बघते बघा त्याला कशी. हे बघा शांत एकदम, एवढा लोकांचा आवाज येतोय पण तो एकदम शांत आहे. आणि ही इथं नागिन आहे बघा, धूळ नागिन, बापरे. इथं पण ना इथं पण नागिन आहेत. हे बघा, हे बघा, बापरे, हे बघा. चला मग अजून एका ठिकाणी चला. किती छान वातावरण वाटतंय. इथं तुम्हाला वाघ वाघ बघायला भेटेल. हे बघा इथं पांढरा वाघ बघा कसं चाललंय. हे बघा इथं आद्या पण दाखवते हाताने. हे बघा कसा निवांत चाललाय. हे बघा आद्या दाखवते. बापरे केवढा मोठा वाघ. इथं अजून एक वाघ बघायला भेटेल बघा तुम्हाला. हे बघा किती निवांत चाललाय. हे बघा किती लोकांची गर्दी आहे बघण्यासाठी. आणि मेन म्हणजे हा आम्हाला बघायला भेटला. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. Thank you.